सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण शेवटच्या घटक संचापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. घटक संच बारामधील घटक संच बारामधील पहिल्या घटकातील तिसरा टॉपिक आहे संवादक म्हणून इतर घटकांशी संवाद. यावरील प्रश्नमंजुषा आता आपण बघणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषा ओपन करूया. अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. बघूया यामध्ये किती प्रश्न आहेत. तर अरे वा, एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे या प्रश्नमंजुषेमध्ये. मागील जी प्रश्नमंजुषा होती ती खूप गोंधळलेली होती, त्यामध्ये खूपच गोंधळ निर्माण झालेला होता. प्रश्न आपल्या वहीत लिहायचे होते आणि त्यांनी आपल्याला ॲपमध्ये विचारलं की काय करावं म्हणून, परंतु तरीही आपण योग्य उत्तरे दिलेली आहेत. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर आपण बघणार आहोत. अंगणवाडी सेविका संवादक म्हणून कोणत्या घटकांशी संवाद करते? एक, बालक व पालक. दोन, समाजाला सहाय्य करणारे घटक व परिसरातील औद्योगिक सामाजिक जबाबदारी विभाग सी एस आर प्रतिनिधी. तीन, विविध क्षेत्रातील सेवाभावी संस्था व मदतनीस व वरिष्ठ अधिकारी संसाधन व्यक्ती. आणि चार, वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी. अंगणवाडी सेविका संवादक म्हणून या सर्वांशी संवाद साधावा लागत असतो, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. चला तर मग वरीलपैकी सर्ववर क्लिक करूया. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया आणि सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. सबमिटवर क्लिक करूया. आपल्यासमोर रिव्ह्यू आलेला आहे. बघा, वन आउट ऑफ वन. आपल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेलं आहे. बघा, अशाच प्रकारची उत्तरे मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. पुढील घटका पुढील घटक संचाच्या प्रश्नमंजुषेचा व्हिडिओ हवा असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतर इतर अंगणवाडी ताईसोबत शेअर करत चला. धन्यवाद.